सोलापूर जिल्ह्यात एसटी चालकाला फिट आल्याने एसटीचा अपघात. एसटी चालवताना चालकाला फिट, बस शेतात पलटी, पस्तीस प्रवाशांचा जीव. सोलापुरात एसटीचा एक भीषण अपघात झाला आहे. एसटी चालकाला बस चालवताना फिट आल्याने एसटी बसचा मोठा अपघात झाला आहे. सकाळी पावणे सातच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडल्याची माहिती आहे. सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी या अपघातात झाली नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. टेंभुर्णी कुर्डुवाडी महामार्गावर पिंपळनेर गावाजवळ हा एसटी बसचा अपघात झाला आहे. एसटी बस चालविताना चालकाला फिट आल्याची माहिती आहे. फिट आल्याने चालकाचा गाडीवरील ताबा सुटला, त्यामुळे एसटी थेट शेतात जाऊन कलंडली. एसटीच्या या अपघातानंतर सोलापूर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी पावणे सातच्या सुमारास अपघात झाला. एसटीमध्ये पस्तीस ते चाळीस प्रवासी होते. कुर्डुवाडी डेपोची बस ही वैरागवरून स्वारगेटकडे जात असताना पिंपळनेर नजीक मुख्य रस्त्यावरून शेतात जाऊन पलटी झाली. या अपघातात चोवीस प्रवासी जखमी झाले आहेत. एसटी बसच्या चालकाला फिट आल्याने दुर्घटना घडली आहे. जखमींना उपचारासाठी सोलापूरला हलवले आहे, तर काही प्रवासी रुग्णांना कुर्डुवाडी शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. एसटी चालकाला फिट आल्यामुळे बस शेतात घुसली. पिंपळनेर नजीक आल्यानंतर एसटी चालकाला फिट आली. फिटच्या त्रासात चालकाने ब्रेक दाबण्याऐवजी पाय एक्सिलेटरवर ठेवलं आणि त्यामुळे ही बस रस्ता सोडून बाजूला शेतात शिरली. एसटी बस चालकाला काही सुचण्याच्या आधीच ती थेट शेतात घुसली. थोड्या अंतरावर गेल्यानंतर एसटी उलटली. शेतात एसटी पलटी झाल्यानंतर एसटीत असलेले प्रवासी भयभीत झाले होते. मात्र कोणालाही गंभीर इजा झाली नाही अथवा जीवितहानी झाली नाही. सुदैवाने हा अपघात कमी रहदारीच्या ठिकाणी घडला, अन्यथा मोठा अनर्थ ओढावला असता असे प्रवासी चर्चा करत होते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Solapur.